नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ माझा खास घरकुल धारकांसाठी आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, आजचा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून तर शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला एकदम व्यवस्थित समजून कळत. कारण कसं माहिती का, आजचा व्हिडिओ माझा हा सर्वसाधारण गोरगरीब जनता जी असेल, जी घरकुल धारक असेल त्यांच्यासाठी हा लय महत्वाचा व्हिडिओ आहे. कारण की आज 7-8 महिने जर आपण पहिलं पाहिलं तर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारनं आपल्याला एक अतिशय गाजागाजत घोषणा केली होती, म्हणजे जे 35 लाख घरकुल आले म्हणे त्यांच्यासाठी आपण 5 ब्रास वाळू घरपोच देणार म्हणे, घरपोच त्यांना रॉयल्टी देणार म्हणे. तहसीलदार मार्फत असेल किंवा बीडीओ मार्फत असेल, आपण त्यांना घरपोच रॉयल्टी देणार आणि त्यांना घरपोच वाळू देणार आहे म्हणे. परंतु आतापर्यंत आज झाला तो जो GR निघाला होता त्या GR ची खरं तर आज अंमलबजावणी झाली का नाही झाली हे तहसीलदारला माहिती असेल किंवा बीडीओला माहिती असेल. त्याविषयी अजून सर्वसाधारण जनतेला काही माहितीच कळाली नाही. सर्वसाधारण जनतेला फक्त एवढं माहिती का आजपर्यंत सरकारतर्फे त्यांना एक बी वाळूचा खाडा इथं लोक आला नाही घरापर्यंत त्यांच्या. त्यांचे काही काही घरकुल धारकांनी जे आपले ऊस तोड राहते आता त्यांनी ऊस तोडायच्या उचेली घेऊन ते फार ऊस तोडायला गेले, पण त्यांचे का अजून घरकुलाचे काही वाळू त्यांना घरपोच पोहोचवली नाही. ते बिचाऱ्यांनी काही कवा नेडेवाकडे पत्रे पुत्रे काही कवा टाकले असं काही नसतं तसे तर राहून दिले, ते तोडायला गेले पण त्यांचे का अजून वाळू आलं नाही. तर माझी सरकारला एवढीच विनंती आहे का बुवा आता तुमच्या आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आल्या, तुम्ही या निवडणुका ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष मतदाराकडे जाशाल, मतदाराकडे गेल्यानंतर तुम्ही कुठल्या तोंडाने मतं मागणार आहे, कुठल्या तोंडाने मतं मागणार ना, म्हणजे तुम्हाला मतच मागता येणार नाही. कारण की तुम्ही सर्व गोरगरिबाला जे आश्वासन दिलं होतं, अहो तुमचं हे, समजा वाळूचाच ठेवा विषय बाजूला, तुम्ही शेतकऱ्याचं पहा कर्जमाफी, शेतकऱ्याचं अजून अनुदान आलं नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे रोजगार असेल आपले जे ग्रामीण आपलं खाजगी क्षेत्रामधले जे कामगार असतील त्यांचे तुम्ही 8 घंट्याहून डायरेक्ट 12 घंटे कामकाज केलं, म्हणजे तुमचं कोणाचं असं हेच नाही राहिलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वैजापूर तालुक्यामध्ये कमीत कमी 10,000 महिलांचे तुम्ही जे लाडक्या महिने होते त्यांचे पगार बंद केले होते, तेव्हा मी तुम्हाला कोणी बोललं नाही. मला सगळ्यात महत्वाचं जे आश्चर्य एका गोष्टीत वाटतं का समजा ते राज्यकर्ते आहे तुम्ही, सरकार आहे, परंतु जे विरोधात बसलेले जे विरोधी पक्ष नेते हे बी काहून झोपले हे बी मला कळत नाही. हे दोघांची काही समजा संगनमत तर आहेच म्हणा, पण कमीत कमी जनतेच्या देखावासाठी का थोडा देखाव करायचा, थोडा आरडाओरडा करायचा, जे विरोधी पक्षावाले असतील ते बी शांत बसले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकशाहीमध्ये पत्रकाराला हा चौथा स्तंभ मानला जातो, पण पत्रकार लोक बी या विषयावर बोलले नाही. कारण बुवा तुम्ही आजपर्यंत गोरगरिबांची जी 5 ब्रास वाळूची जे तुम्ही आश्वासन दिलं होतं त्याची अर्थ काय झालं, तो आज मान्य का बरं नाही केला? म्हणजे पत्रकार बी आता मला म्हणून नाही म्हणलं तर, पण पत्रकार हा कसा असला पाहिजे, पत्रकार हा निर्भीड असला पाहिजे, त्यानं गोरगरिबांच्या सर्वसामान्याच्या ज्या समस्या असेल त्या लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, सरकारपर्यंत पोहोचायला पाहिजे, असा पत्रकार पाहिजे. पत्रकार हा कुठल्याही राजकारणाच्या दावणीला बांधलेला नसला पाहिजे. मी आतापर्यंत पाहतो 7-8-10 दिवस झाले तसापासून पाहतो मी, जो पत्रकार काही काही पत्रकार काय करू राहिले माहिती का, हे जे नेते मंडळी असेल हे नेते मंडळीचे म्हणजे असे मुलाखती घेऊन राहिले का तुम्ही पहिले काय होते आणि आता काय करायचं आणि तुम्हाला कोणत्या निवडणुकीला उभं राहायचं. अरे त्यांना काय विचारा, तुम्ही गोरगरीबाला गेले का? तुम्ही मला सांगा, ज्या शेतकऱ्यांचे आता पाण्यामध्ये नुकसान झाले, ज्यांचे उपराटानं पार पिकं पार वाहून गेली, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्राला आणि मराठवाड्याला ज्यांनी ओळख जी निर्माण करून दिली असेल त्याला पांढरं सोनं म्हणतात. ते पांढरं सोनं आज सोडून गेलं पार, म्हणजे त्याला डायरेक्ट कोमा आले, त्याचा नाश होऊन गेला. तुम्ही त्या शेतावर कधी गेले? पत्रकार लोक नाही गेले. तुम्ही फक्त काय नेते मंडळीची तुम्ही चमचेगिरी, तुम्ही ही चमचेगिरी सोडून द्या. तुम्ही पहिले शेतकऱ्यांकडे पहा. तुम्ही ही कमीत कमी जे घरकुल धारकांना जी वाळू आली नाही त्यांच्याकडे पहा. विषय इतके महत्वाचे असून आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे जो नगर आणि पुन्हा हवे असेल तिथली ती वाहतूक तुम्ही बंद केली आणि इकडून वैजापूर गंगापूर रोडला जी वाहतूक टाकली, इथं किती भयानक ऍक्सिडेंट होऊ राहिले ते बी तुम्ही विसरले. अरे तुम्ही चमचागिरी सोडा, तुम्ही आमच्या सर्वसामान्य जनतेच्या समस्येकडे लक्ष द्या पहिले. या समस्या तुम्ही जाणून घ्या आणि म्हणजे प्रत्यक्ष सरकारपर्यंत पोहोचवा ना. तो एवढे महत्वाचे तुम्ही तुमच्या पैसे म्हणजे मुद्दे असताना सुद्धा तुम्ही हे मुद्दे सोडून तुम्ही निश्चित नेत्यांची चमचेगिरी करू राहिले, म्हणजे इतकं सर्वसामान्य माणसाचा रोष आहे हा तुम्ही कुठेतरी थांबवला पाहिजे. आणि कमीत कमी आमच्या गोरगरिबाला तुम्ही जे पाच ब्रास वाळूचे जे तुम्ही आश्वासन दिलं होतं ना, ते कमीत कमी आता या निवडणुकी पुरतं का व्हायना नाही, पाच तीन चार ब्रास तरी वाळू आणून द्या. कारण की बरेचसे माझ्या गोरगरिबांचे जे घरकुलाचे काम आहे ना ते सध्या बंद पडलेले आहे वाळू वाचून. असं नाही का बुवा वाळू लगेच नाही, कुठंच नाही. तुम्हाला सांगतो, ब्लॅकनं जर वाळू जर आज माहिती ना 5-6 हजार रुपये ब्रासनं वाळू भेटते, इतकी वाळू मारण्याची भेटन तुम्हाला. मग आज सरकार का ना आपल्याकडे वाळू शिल्लक नाही आणि असं नाही तर काहीच नाही, सगळं व्यवस्थित आहे, सगळं आहे, पण तुमची मानसिकता नाही गोरगरिबाला द्यायची. त्याच्यामुळे आहे ना हा पूर्ण माझ्या जेवढे घरकुल धारक असतील, गोरगरीब असतील, ज्यांच्यावर अन्याय झाला असेल, जे उपराट असतील, ज्यांना अतिवृष्टीचा फटका बसला असेल, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. आणि सगळ्यात महत्वाचं, लाईक नाही केलं चालेल पण शेअर नक्की करा. हा व्हिडिओ आपला कमीत कमी महाराष्ट्र शासनाला तरी पोहोचला पाहिजे, नाही काही ते बावनकुळे साहेबालोक तरी पोहोचला पाहिजे. मी तुम्हाला दाखवून देतो, आता तुम्हाला काताना दाखवून देतो का पाच ब्रास आपली जी पाच ब्रास वाळू होती घरकुलासाठी ती काय झाली, कोणा खाल्ली, ती तहसीलदारानं खाल्ली का नेमकं व्हिडिओनं खाल्ली? हा व्हिडिओ लांब होईल पण तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि नक्की मला सांगा व्हिडिओ कसा वाटला, नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.